आजची ही निवडणूक अवघ्या दोन दिवसावर मतदानावर ठेपलेली आहे. अनेक चर्चा या मागच्या पंचेचाळीस दिवसामध्ये आपल्याला ऐकायला मिळाल्या. या पंचेचाळीस दिवसामध्ये ज्या पद्धतीचा प्रचार मोबाईलच्या माध्यमातून, ज्या पद्धतीचा प्रचार सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आला, ही पहिली वेळ अशी असेल जिल्ह्यामध्ये की लोकसभेची निवडणूक देशहितावर बोललं जात नाही, देशाचा नेता कोण निवडायचा याच्यावर बोललं जात नाही, जिल्ह्याचा विकास कोण करतंय याच्यावर बोललं जात नाही, राज्यामध्ये आलेल्या सरकारचे विकास कामं याच्यावर बोललं जात नाही. लोकसभेची निवडणूक ही देशहिताची निवडणूक असून आज आपल्या जिल्ह्यामध्ये काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय कोणी? कोण कुठं झोपू राहिलं, कोण कुठं आंघोळ करतंय, कोण कुठं जेवायला बसलंय. आणि हा तुमचा दोष नाही, याची सुरुवातच कर्जत जामखेडच्या विधानसभेपासून झाली होती. कर्जत जामखेडच्या विधानसभेमध्ये लोकप्रतिनिधी या नात्याने आम्हाला सातत्याने वाटायचं की विकासाच्या आधारावर राजकारण झालं पाहिजे. आम्हाला असं वाटलं की प्राध्यापक राम शिंदे साहेबांनी अनेक वर्षाचा रखडलेला कर्जत शहराच्या पाणी पुरवठा योजनेचा प्रश्न मार्गी लागला, या शहरामध्ये तरी मोठं मताधिक्य भारतीय जनता पार्टीला मिळेल, पण तसं दुर्दैवाने घडलं नाही. लोकांना नेमकी काय दाखवलं गेलं, कोण कुठं बसतंय, कोण कुठं केस कापायला गेलंय. आम्हाला चाळीस वर्ष झाले, आम्ही पण आमचे केस कापले, पण त्याचा कधी व्हिडिओ टाकला नाही. त्याच्यामध्ये टाकण्यासारखं काय? आम्ही पण पंक्तीमध्ये बसून जेवलोय, आम्ही पण टपरीवर चहा घेतो, आम्ही पण ज्येष्ठ नागरिकांना नमस्कार घालतो, पण प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ टाकून आपण कसं सामान्य आहोत आणि समोरचा व्यक्ती कसा प्राबल्य आहे आणि कशी ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा जो भासवण्याचा प्रयत्न काही कालावधीमध्ये केला गेला. मला एक सोपा प्रश्न माझ्या समोरच्या उमेदवाराला विचारायचा आहे. पंचेचाळीस दिवस झाले निवडणुकीची प्रचार रणधुमाळी सुरू होऊन, आणि या पंचेचाळीस दिवसामध्ये एकदाही समोरचा उमेदवार जो एका सत्ताधारी पक्षाचा पावणे पाच वर्ष राहिलेला आमदार आहे, हा काय नौका उमेदवार नाही, हा काय जिल्ह्यासाठी नवा नाही, हा या अहिल्यानगरच्या लोकसभेमध्ये एका सत्तेमध्ये राहिलेला पावणे पाच वर्षाचा आमदार आहे. मी पत्रकारांना विचारू इच्छितो की या पंचेचाळीस दिवसामध्ये एकदाही समोरच्या उमेदवारामध्ये धाडस झालं नाही हे सांगायचं की मी पारनेर तालुक्यामध्ये काय केलं हे पाहून या आणि मग मला मतदान टाका, ही हिंमत त्याची झाली नाही. काय कारण असेल मी विचार करतो. मी माननीय दादांना विनंती करेल, दादा तुम्ही तुमच्या भाषणामध्ये जेव्हा उल्लेख करतात की हा समोरचा व्यक्ती माझ्याकडे होता, मी त्याला भरपूर विकासाचा निधी दिला, आज तुम्ही पारनेर तालुक्यामध्ये जात आहात, एकदा तुम्ही दिलेल्या निधीचं काय झालंय एकदा जनतेला विचारा. जेव्हा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लोकसभेसाठी उभे राहिलेत दोन हजार चौदा मध्ये माननीय प्रधानमंत्र्यांची ओळख हे गुजरातच्या विकासावर अवलंबून होती. लोकांनी गुजरातचा विकास पाहिला आणि लोकांनी हे स्वप्न पाहिलं की या गुजरातचा विकास त्या ठिकाणी देशाचा विकास अशा पद्धतीने होईल आणि मग आदरणीय प्रधानमंत्री प्रथम निवडून आले आणि आदरणीय प्रधानमंत्र्यांनी त्या विश्वासाला सार्थ ठरेल असं काम केलं. पण आज पावणे पाच वर्ष ज्या तालुक्यामधून तुम्ही आमदार म्हणून काम केलं, तुम्ही या ठिकाणी दुसऱ्या तालुक्यामध्ये येऊन लोकसभेमध्ये मतदान मागतात. माझी फक्त एकच विनंती आहे आणि सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आज ही सभा संपल्यानंतर आम्ही सगळे गेल्यानंतर सगळ्यांनी आपला फोन बाहेर काढा आणि एकदा माझ्या समाधानासाठी पारनेर तालुक्याला फोन लावा, तुमच्या नातेवाईकांना लावा, तुमच्या मित्रपरिवाराला लावा, व्यापाऱ्यांना लावा, माता भगिनींना लावा, तुम्हाला ज्यांना वाटतं त्यांना लावा, पूर्ण सूट आहे. कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, कोणत्याही व्यक्तीला एकदा फोन लावून त्याला एकच प्रश्न विचारा की हा तुमचा पावणे पाच वर्ष राहिलेला सत्ताधारी आमदार आज आमच्याकडे लोकसभेमध्ये मतं मागायला आलेला आहे, आम्ही काय केलं पाहिजे? या प्रश्नाचं उत्तर जर तुम्ही ऐकलं तर तुम्हाला लक्षात येईल की पावणे पाच वर्ष पारनेर तालुक्याने काय काय सहन केलंय. तुम्ही कधी आपल्या स्वप्नामध्ये देखील अशी भयानक परिस्थिती जनसामान्य माणसाची पाहिली नसेल जेवढी त्या तालुक्याच्या गोरगरिबांनी मागच्या पावणे पाच वर्षामध्ये अनुभवलेली आहे. हे जे चित्र दाखवलं जातंय या चित्रामध्ये आणि वास्तविकतामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. दोन हजार एकोणावीस साली हेच चित्र त्या तालुक्याच्या जनतेला दाखवलं गेलं.
हे सगळे व्हिडिओ, हे सगळे भाषण, हे सगळं सामान्य राहण्याचं ढोंग हे त्या गरीब जनतेला दाखवलं गेलं. काय परिणाम झाला? काही लोकांनी हातावर टॅटू काढला, काही लोकांनी छातीवर टॅटू काढला, काही लोकांनी बायकोचं मंगळसूत्र गहाण ठेवलं आणि वर्गणी दिली, काही लोकांनी सरकारी नोकऱ्या सोडल्या आणि वर्गणी दिली. एक व्यक्तीने तर आपल्या घरावर कर्ज काढून समोरच्या उमेदवाराचं दोन हजार एकोणावीसला विधानसभेच्या फॉर्मचं डिपॉझिट भरलं होतं. आज हे सगळे लोक पारनेर तालुक्यामध्ये सुजय विखेचं बॅलेट वाटतं, याचं कारण जाऊन तुम्ही शोधलं पाहिजे. काय कारण आहे की पावणे पाच वर्षामध्ये त्या तालुक्याचं चित्र एवढं बदललं? काय कारण आहे की आज तालुक्याची त्याच मतदारसंघाची जनता त्यांच्या विरोधात एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे? काय कारण आहे की आज गोरगरीब जनतेने त्या तालुक्यामध्ये एक निश्चय केला की काही जरी झालं तरी आता याला सोडायचं नाही. हे मी म्हणत नाही, खरं तर उमेदवार म्हटला पाहिजे की तालुक्यामध्ये जाऊन पहा, पण हे पहिल्यांदा देशामध्ये घडतंय की त्यांच्या समोरचा उमेदवार म्हणतोय त्याच्या तालुक्यामध्ये जाऊन पहा. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्याला विश्वास व्यक्त करतो की आपण विकास आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या माध्यमातून करायचा नितांत प्रयत्न प्राध्यापक माननीय रामजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या कर्जत शहराचं आणि तालुक्याच्या विकासामध्ये फार मोठं योगदान भारतीय जनता पार्टी आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचं राहिलं. आम्हाला लोक प्रश्न विचारतात, तुम्हाला मतदान का टाकायचं? माळढोक अभयारण्य, माळढोक अभयारण्याचं इको सेन्सिटिव्ह लिमिट दहा किलोमीटरहून चारशे मीटरवर आणलं म्हणून सुजय विखेला मतदान टाका. ज्या लोकांनी स्वप्नामध्ये कधी हा नगर करमाळा रस्ता पाहिला नव्हता, आज कर्जतून दोन हजार एकोणावीसला जेव्हा लोकसभेमध्ये उभं राहिलो तेव्हा कर्जतून नगरला जायला तीन ते पावणे तीन तास लागायचे. आज दोन हजार चोवीसला मतदान मागायला आल्यावर कर्जतून नगरला जायला एक तास लागतो, म्हणून सुजय विखेला मतदान टाका. आम्ही काम केलंय, कामाच्या आधारावर आणि विकासाच्या आधारावरच मतदान मागायला या ठिकाणी आलोय. लोकांच्या भावनेशी खेळून, लोकांच्या या सगळ्या विचारांशी खेळून आपण त्या ठिकाणी मतं मागण्याचं धोरण आमचं नाही. आज मी पांडुरंगाच्या चरणी लीन होऊन मी त्यांचा आभार पांडुरंगाचं, खरं तर आपल्याला जे मागच्या तीन दिवसापूर्वी या समोरच्या उमेदवाराचा खरा चेहरा दिसायला लागला, मला एक सोपा प्रश्न तुम्हाला विचारायचा की जो उमेदवार भर सभेमध्ये भाषणामध्ये पोलिसाचा बाप काढत असेल तर तो तुमचं काय करणार हा विचार तुम्ही केला पाहिजे.
हीच या व्यक्तीची वास्तविकता आहे, हीच या व्यक्तीची दडपशाही आहे आणि हाच या व्यक्तीचा खरा चेहरा आहे जो पांडुरंगाच्या कृपेने तुमच्या समोर वेळेवर आला. मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, प्रश्न अनेक आहेत, पण मी माननीय अजितदादा पवार साहेबांना विनंती करतो, दादा आपण वित्तमंत्री आहात, या कर्जत तालुक्यामध्ये काही प्रमाणात काही प्रमाणात आमच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांचं अनुदान टेक्निकल कारणामुळे राहून गेलेलं आहे. आपल्या माध्यमातून आज आपण शब्द द्यावा की आचारसंहिता संपल्यानंतर एक आठवड्याच्या आत प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर पाई न पाई जमा झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द अजितदादा आपल्याला देणार आहेत. प्रक्रिया क्लिष्ट होती, पण या प्रक्रियेच्या माध्यमातून आपल्याला थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे कसे जातील हा आपला प्रयत्न होता. माझा प्रश्न आहे तुमच्या तालुक्याच्या विधानसभेच्या आमदारांचा की आमदार साहेब, दुधाच्या अनुदानाची योजना जाहीर होऊन दोन महिने झाले, एकदाही तुम्ही तुमच्या तालुक्यामध्ये कधी दूध उत्पादक शेतकऱ्यांची मीटिंग घेतली का हो? एकदाही तुम्ही हा अनुदान का जमा होत नाही याची मीटिंग घेतली का हो? तुम्ही शेतकऱ्यांचे स्वतःला कैवारी समजता, पण एकदा तरी या Maharashtra शासनाची योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही प्रयत्न केला का हो? हा एक फार मोठा षडयंत्र होता की स्थानिक लोकप्रतिनिधींनी राज्य सरकारमध्ये महायुतीच्या सरकारची योजना ही गोरगरीब जनतेला मिळू नये यासाठी रचलेला हा षडयंत्र आहे. आज तुम्ही आमच्या विरोधात भाषण करतात, जनता तुम्हाला देखील तुमच्या निवडणुकीमध्ये पाहिल्याशिवाय राहणार नाही. वेळ प्रसंग प्रत्येकावर येतो आणि म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की येत्या तेरा तारखेला जेव्हा आपण मतदान टाकायला जाल, या मतदानाच्या माध्यमातून माझा अनुक्रम क्रमांक नंबर आहे तीन, चिन्ह आहे कमळ आणि तीन नंबर बटन दाबायचं, कारण की आपल्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं आणि म्हणून हा संकल्प घेऊन या निवडणुकीला आपल्याला सामोरे जायचंय. पांडुरंगाची कृपा माझ्यावर सदैव राहिली, आपल्याला दोन नंबर मिळाला नाही, दोन नंबर हा दोन नंबर वाल्यांना मिळाला. हे पांडुरंग तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय की या दोन नंबर वाल्यांपासून सावध राहा. यदा कदाचित चुकून दोन नंबर दाबला गेला तर आपला तालुका उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून परत शेवटची विनंती की सभा झाल्यानंतर काढा फोन आणि लावा फोन, आणि ज्याला लावायचा त्याला लावा, आणि पारनेर तालुक्याची परिस्थिती वास्तविकता आपण स्वतःच्या कानाने ऐकून घ्यावी, एवढीच विनंती या.